हॅलो, Janakis Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. सांज्याचा उपमा आपण आज म्हणजेच कण्या, गव्हाचा कण्या, आपण गव्हाच्या कण्या भरून आणल्यात गिरणीवरून, त्याचा उपमा करणार आहोत आपण. तर आपल्याला हा उपमा आता बघायचा आहे, करायचा आहे. गहू भरडून काढलेल्या मोठ्या रव्यास सांजा किंवा कण्या म्हणतात. सांजा हा फायबरयुक्त असतो म्हणून पचनास मदत करतो. आज आपण सांज्याचा उपमा तिखट करणार आहोत आणि त्याला आपण वेगवेगळ्या भाज्या घालणार आहोत. शिमला घालणार आहोत, टोमॅटो घालणार आहोत, गाजर घालणार आहोत आणि कांदा घालणार आहोत. तर असा उपमा आपण आधी भाजून घेऊ. पहिल्यांदा आपण कढई चालू केलेली आहे आपण आणि याच्यामध्ये आपण हा सा आता आपण मंद आचेवर हे भागून भाजून घेणार आहोत. आणि इकडं आपण ह्या ह्या वाटीनं, ज्या वाटीने आपण रवा घेतलाय ह्याच वाटीनं आपण इकडं साडे चार वाट्या आपण पाणी घेतलेलं आहे. हे उकळून घ्यायचं आहे आपल्याला पाणी. आणि इकडं आता आपल्याला हा सांजा भाजून घ्यायचा आहे, गव्हाचा भरड. आपला कलर किती छान आलेला आहे, छान आपलं झालेलं आहे, खमंग भाजलेला आहे आपण आपला सांजा म्हणजेच कन्या खूप सुंदर झाल्या. आता बघा तुम्ही पाहू शकता किती छान भाजले, सुवास तर खूप छान येत आहे. तर आपलं कढई तापलेलीच आहे आधीचीच आपली. आता एक पळी एवढ्या पळीनं आपण तेल टाकून घेतलं. आता आपण मोहरी बघू, दोन चार मोहरी टाकून बघू, थोडं तापू देऊ. आपण मोहरी टाकून घेऊ आता. आपण चमच्यानं आपण सव्वा चमचा टाकू. मंद आचेवरच आपण करणार आहोत. त्यात मोहरी झाली की आता आपण जिरं टाकून घेऊ एक चमचा. आता कांदा टाकून घेऊ आपण. असं छान परतून घेऊ. आता आपला कांदा खूप छान परतलेला आहे. आपण आता याला टाकू गाजर. आपण एक छोटा गाजर घेतलेला आहे, एक छोटा कांदा घेतलेला आहे. असं छान परतून घेऊ आता.
तोपर्यंत आपल्या इकडं पाणी उकळायला ठेवलं आहे दुसऱ्या गॅसवर. चार वाट्या पाणी आहे. आपल्याला तीन ते सव्वा तीन वाट्या आपल्याला पाणी लागेल. अंदाजे आपण बघू किती लागतं ते. त्याला पाणी जास्त लागतं, म्हणजे एक वाटीला सव्वा तीन वाट्या पाणी लागेल बहुतेक, कमी जास्त आपण बघू. आता त्या टाकू आपण त्यामध्ये शिमला, छान परतून घेऊ. ह्या भाज्या आपल्याला चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत, चांगल्या वाफवून घ्यायच्या. आता टाकू त्यामध्ये टोमॅटो. आता छान आपण त्याला वाफवून घेणार आहोत चांगलं. आता छान वाफ येऊ द्यायची, शिजू द्यायचं. आता आपण थोडेसे आपल्या वाफ आलेली आहे भाज्यांना. आता थोडी हे उकळतं पाणी आपल्याला ह्याच्यात टाकायचं ना, त्यामुळे त्याच्यात पण शिजल थोडंसं, राहिलेलं अर्ध त्याच्यात शिजल, अर्ध आपल्या तेलामध्ये शिजलेले. आता आपण टाकू याला डाळवं. आता टाकू शेंगदाणे, छान परतून घेऊ. याला टाकू थोडं कढीपत्ता, आपण टाकलाय थोडा कढीपत्ता आपण. आता थोडी टाकू कोथिंबीर. आता छान मिक्स करून घेऊ आपण. आपल्या भाज्या बघा शिजतच आल्यात आणि राहिलेल्या आपल्या उकळत्या पाण्यात शिजतील. आता ह्यामध्ये टाकू आपण हळद, अर्धा चमचा हळद टाकली आपण. आता टाकू आपण त्यामध्ये तिखट. तुम्ही कमी जास्त प्रमाणात तिखट टाकू शकता. तोपर्यंत आपलं इकडं छान पाणी उकळलेलं आहे. आता आपण उकळलेलं पाणी टाकून घेऊ. हे पाणी टाकून घेऊ आपण. सध्या आपण तीन वाट्याच्या जवळपास पाणी टाकलेलं आहे. गरम लागलं तर आपण गरम पुन्हा टाकू थोडं. ह्या पाण्याला आपण छान उकळी आणू. आता हे आपण मीठ टाकून घेऊ आता चवीपुरतं. हे दोन चमचे आपण टाकलेलं आहे. थोडं सव्वा दोन चमचा आपण यांना मीठ टाकू ह्या चमचानं, सव्वा दोन चमचे. आता छान हलवून घेऊ आणि उकळी देऊ पाण्याला. आपलं पाणी उकळलेलं आहे छान, आपली खळखळून उकळी आलेली आहे. तर आपण आता हा सांजा त्याला टाकणार आहोत. छान उकळले. आता हा सांजा आपण त्याच्यामध्ये टाकून देऊ, तो भाजलेला आपण. आता छान ह्याला शिजू द्यायचं चांगलं पंधरा वीस मिनिटं.
चांगल्या वीस मिनटं लागतात ह्याला शिजायला. चांगल्या आपल्या कण्या ज्या आहेत ना छान मऊ झाल्या पाहिजे याच्यामध्ये. अशा कण्या सगळ्या पांढऱ्या पांढऱ्या दिसतात, मऊ मऊ असं हाताला लागते तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं. हे उकळलेलं पाणी गरम आपण थोडंसं टाकून घेऊ, म्हणजे आपल्या कण्या छान सांजा आपला शिजल्या जाईल. आपण टाकून घेतलं, चार वाट्या पाणी टाकलं बघा आपण, एक वाटी सांज्याला. आपण चांगलं शिजूस तर मऊ कण्या होईपर्यंत झाकून ठेवू थोडा वेळ, म्हणजे आपल्या कण्या छान शिजतात. हे आपण आता ह्याला उघडू याला आपण आणि गॅस बंद करून आपण खाली घेऊ. ह्या आपल्या कण्या एकदम मऊ झालेल्या आहेत बघा. ह्या अशा कण्या बघायच्या, अशा हाता हातामध्ये असे मऊ वाटल्या ना आपल्याला, बोटामध्ये लक्षात येतं, ह्या अशा मऊ होतात कण्या. हे काय हे आपलं शिजलं, अशा मऊ झाल्या की. तर ह्या कण्याला तीस चाळीस मिनटं लागतात ह्या उपम्याला असा सांजा करायला, हा तिखट मिठाचा सांजा. तर कसं असतं बघा, ह्या गव्हाचा आपण भरडून आणलेला लहान मोठ्या सांज्यावर असतं. जर मोठा सांजा असेल तर पाणी थोडं जास्त लागतं आणि मध्यम असला लहान असला तर पाणी कमी लागतं त्याला. तर ते लहान मोठ्या ह्याच्यावर अवलंबून असतं. आणि उकळलेलं पाणीच टाकायचं कधी पण, म्हणजे असा छान फुगतो सांजा. अशा प्रकारे आपला सांजा म्हणजेच रव्याचा उपमा, सॉरी आपला ह्याचा उपमा झालेला आहे, गव्हाचा उपमा, त्यालाच म्हणजे सांजा म्हणतो आपण. तर ह्याच्यावर मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तर आपला उपमा र गव्हाच्या रव्याचा उपमा आपला तयार झालेला आहे. गहू आपण भरडून आणलेला आहे छान गहू गिरणीवरून, आणि त्याचा आपण त्या रव्याचा आपण.